नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज ब्लाऊजची कटिंग करायची आहे. हे चौतीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. बघा, असं पॅटर्न ठेवायचं. मी पॅटर्न प ऑलरेडी तयार करून ठेवलेलं आहे. कुणाला पाहिजे असलं तर ऑर्डर करू शकता. हे का असं ठेवायचे सगळे पॅटर्न. हे क्रॉस ठेवायचं कधी पण. आणि हे आता सगळं मार्किंग करून घेते, बघा तुम्ही. सिंपल आहे कटिंग. बघा, अशी मार्किंग करून घेते. असं सगळं मार्क करून घ्यायचं, नंतर कटिंग करायची. अस्तर मात्र व्यवस्थित कट करून घ्यायचं. बघा, झाले का? सगळं असं मेजरमेंट हे करून घ्यायचं. हा पॅटर्न आहे ना, असा क्रॉसमध्ये ठेवायचा, म्हणजे कटोरी व्यवस्थित बसते. तर आपल्याला बाही दहाची ठेवायची, उंची दहा ठेवायची, पण कसं ठेवते बघा. हे तर सहाचे आहे, असं ठेवायचं याच्याबरोबर. इथं घेतले आता हे मेजरमेंट साडे दहा, अर्धा इंच बरोबर साडे दहा इथं मार्किंग केले. इथं असं ठेवायचं आणि तेवढं हे करून घ्यायचं. बघा आता कशी करते मार्किंग. बघा, अशी करून घेतली मार्किंग. असं जमलं का? याच्या खाली हे ठेवून घ्यायचं. याचं पण जरा अर्धा इंच वाढवायचं आपल्या. हे योग पट्टीनं अर्धा इंच वाढवले कारण हे कमी आहे. बघा आता असं केले. आता ह्याची कटिंग करून घ्यायची. बघा, हे हे बाही, योगपट्टी, बॅक साईड, कटोरीचा एक भाग, हे कटोरीचा भाग आहे आणि हे साईडचा. चला तर कटिंग करून घेऊ आपण. बघा आता हे असं अस्तर आहे बरं, हे असं सगळं कट करून घ्यायचं.
आता हे बॅक साईड आहे, हे वळवून घेतला मी कपडा, कारण कट कट करायला थोडा त्रास होत होता. मार्किंग करून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे कटिंग होतं, मग कुठं चुकवायचं नाही. आज तर बरोबर कट केलं का पुढचा कपडा पण सगळे पार्ट असे कट, हे सगळे पार्ट असे कट करून बघा सगळे. हे एक राहिलं असं आलं ना. आता कटोरी राहिली, कटोरीचा भाग पण कट करायचा. झालं बघा कटोरीचा भाग पण. आता आपण हेच मेन फॅब्रिकवर टाकून घ्यायचं. चला आता मेन फॅब्रिकवर टाकून घेते सगळे पॅट. हे आहे मेन फॅब्रिक. आता ते अस्तर कटिंग ह्याच्यावर ठेवायचं आणि कट करून घ्यायचं. पहिले कुठं कुठं काय काय ठेवायचं बघू. हे बॅक साईड दिस, हे बॅक साईड, ही तसं फ्रंट बाजू. तर ह्याला ॲडजस्ट करायला लागेल. बघा मी कशी करते ॲडजस्ट. सगळे पॅटर्न असे ठेवून घेतले. आता ह्याला कपडा कमी पडतोय, ॲडजस्ट कुठं तर करून घ्यायचा बाहीला. बघा असं कट करून घेते आता, असं पटापट करायचं. हे असं कट करून घ्यायचं.
थोडं एक्स्ट्रा घेतलं ना प्रॉब्लेम येत नाही. हे कटोरीचं पॅटर्न, हे बाहीचं. आता हे बॅक साईडचं घेत, हे बॅक साईड आहे ना, जरा वळवायला कपडा वळवावा लागेल, फिरवून घेतला कपडा. हे सगळे असे पॅटर्न आज सगळे कटिंग थोडं थोडं जास्त, ह्याला कपडा जास्त. हे झाले एवढं. आता हा कटिंग करते, करून घेते कटिंग. हे बघा असं कट करायचं झाले सगळी कटिंग. हे हे बाह्याचे, हे बाही एवढं आता कपडा कमी पडला तर ह्याला जॉईंट करावं लागेल. हे हे कटोरीचं पॅटर्न, हे पुढचा भाग आणि हे बॅक साईड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे आता हुक लुकची पट्ट्या, हे कम पाठीमागच्या बॅक साईडला हात शिलाईचे पट्टे कमरेचे, असा रोल करायचा आणि ठेवायचा. मधले काही कपडे आता गळ्याला पट्टी बिसाई ह्याचंच लावायचं, हात शिलाई करायची, याचं तयार करायचं. ह्याचे आता क्रॉस पट्ट्या काढून हात शिलाईला.
बघा सगळ्या साईजचे पॅटर्न मी ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. असे ठेवले ना व्यवस्थित राहतात. हे बत्तीस साईज, त्याच्या खालची तीस साईज, त्याच्या खालची अडतीस साईज, छत्तीस साईज, सगळ्या साईजचे ठेवलेले आहेत मी. मागे तुम्हाला याचा व्हिडिओ दाखवलेला आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. ह्या बॉक्समध्ये ठेवायचे सगळे पेपर कटिंग आणि चॉक पण ठेवून द्यायचा. आता ह्या पॅटर्नचे ब्लाऊज दोन आहे, दोन कटिंग केले, एक साधं एक कटिंग केले. तुम्हाला आता हे नॉर्मली दाखवलं आहे. बघा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत जा. चला पुढच्या स्टिचिंगच्या व्हिडिओला भेटूया आपण. बाय. हे एक कटिंग, हा साध्या ब्लाऊजची कटिंग आहे. मी काय कटिंग दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, पण स्टिचिंग दाखवन. आणि हे आत्ता कट केलेला बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत जा. बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता शिवताना ब्लाऊज मशीनवरती.